रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आषाढी एकादशी निमित्ताने आपण सर्व बाल अ, विठ्ठलांकरता अ, डबे टिफिन वाटप करणार आहोत आणि प्रसाद वाटप करणार आहोत. आमच्याकडून बालकांसाठी एक छोटीशी भेट आपण देणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे डबे असल्या कारणामुळे कोणालाही रागरोष येऊ नये, कोणाला हलका कोणाला मोठा छोटा भेटला, त्या कारणामुळे आपण डब्यांवरती नंबर दिलेले आहेत. ज्या ज्या जो नंबर मिळेल तो डब्बा त्या मुलाला देण्यात करूया आपण नंबर. आता आपण चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत, प्रत्येक मुलांना आपण चिठ्ठ्या वाटणार आहोत. कुठल्या मुलाला कुठला डब्बा येतो आपण मित्रांनो बघूया. देखते हैं किसके नसीब में क्या है.
टँग टँग टँग. हा, कर.
हो पकडी वा. नाही, खेळायला सुरुवात होत आहे. चला सर्वांनी एक एक लाईनी द्या रे. हा? हा, नाही, एक नंबर. एकोणीस किती रे? सोळा सोळा चल.
ए पोरांना माझे डबे दाखवत जा मला इकडं.
दीदी असं जाऊ, असं जाऊ. पंधरा कुठे आहे रे?
एकोणीस नंबर.
जाय, जाय, घेऊन जाय तुला.
थोडं पुढे जा, पुढे जाऊ त्यांना, थोडं पुढे येऊ द्या त्यांना. शॉर्ट मध्ये येणार नाही, थोडं पुढे येऊ देत जा. हा हा.
तर्फे दिलंय आपण. आणि ते दादरे हा, खानदेशचा ऍक्टर आहे.
खानदेशचा ऍक्टर.
खानदेशचा ऍक्टर मध्ये मी. मित्रांनो, आपण जे लहान बालकांसाठी टिफिन बॉक्स वाटले ते आपल्याला जय अंबे सेल्स या मालकांतर्फे पाठवण्यात आले होते. तर त्या मालकांचे आपण धन्यवाद करत आहे. असेच समाजसेवा आपण नेहमी करत जावी दादा. आणि त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद करतो की त्यांनी या समाजसेवेची संधी मलाही दिली. अशीच नेहमी आपण समाजसेवा करत जावी आणि आम्हाला नेहमी संधी मिळत जावी दादा. धन्यवाद. दादांचं बँक ऑफ बडोदा कल्याण कोळसेवाडीमध्ये शॉप आहे होलसेलचे. होलसेलच्या भावात तुम्हाला सिंगल वस्तू जरी पाहिजे असली तरी ती होलसेल भावातच मिळते.